Rajshri रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. ती रेसिपी आहे लहान मुलांसाठी, कारण उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि मुलं खायला फार किरकिर करत असतात. हे नको आहे, ते हवं आहे, ते पाहिजे, इतके हट्ट असतात मुलांचे की बस आपल्यालाही काही कळत नाही आपण काय बनवू त्यांच्यासाठी. म्हणून त्यांच्यासाठी मी आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे त्यांच्याच आवडीची, आणि त्या रेसिपीमध्ये त्यांच्याच आवडीचं मी प्रोडक्ट ॲड करणार आहे. चला तर मग आज रेसिपीला आपण स्टार्ट करूया. काय प्रोडक्ट आहे ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे. आज मी बनवणार आहे व्हेज पुलाव. यासाठी दावत तांदूळ घ्यायचे तर मोजून घेणार आहे आणि गाजर लागणार आहे, सगळं हे साहित्य लागणार आहे. आणि इथं मी स्वच्छ धुवून कोथिंबीर ठेवली आहे आणि तुपाचा वापर करणार आहे. आता ह्या मिरच्या वगैरे कट करून घ्यायच्या, आता गाजर कट करून घ्यायच्या, कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. ग्रीन पीस घेतले एक वाटीभर, मिरच्या कट करून घेतल्यात, गाजर, हे सगळा खडा मसाला आहे, दालचिनी, मिरे लागणार आहेत आणि हे लवंग आहे, थोडीशी लवंग टाकायची आहे, मीठ घेतले आणि इकडे तडकासाठी तेजपत्ता आणि लाल मिरची आणि खास मुलांचे फेव्हरेट म्हणजे मॅगी मसाला ॲड करणार आहे. चला तर मग आता रेसिपीला आपण स्टार्ट करूया. एक मोठा कटोरा आता दावत तांदूळ घ्यायचे तर आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे. हे कटोराभर मी दावत तांदूळ घेतलेले आहेत. आता स्वच्छ धुवून कुकरला लावायचे तर एकच शिट्टी घ्यायची आहे, कारण दोन घ्यायच्या नाहीत, कारण तांदूळ जास्त शिजवायचा नाही आहे, त्यामुळं एकच शिट्टी घ्यायची आहे. आता हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन पाण्यानी.
दोनदा धुवायचे आहेत. मी दीड ग्लास पाणी ॲड केलं आहे आणि त्यामध्ये मी आता एक चमचाभर तूप घालणार आहे. तुपामध्ये आपल्याला हे शिजवून घ्यायचे तर, कारण तुपाचा वापर करायचा आहे, तेलाचा वापर करायचा नाही. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, थोडंसं घालायचं आहे कारण परत आपल्याला वापरायचं आहे नंतर मीठ. आता मी कुकरला लावते आणि एक शिट्टी करून घेणार आहे. ह्या तांदळाला फक्त एकच शिट्टी घ्यायची आहे आणि अर्ध कच्चा आपल्याला तो राईस करायचा आहे, कारण आपल्याला तो नंतर वाफवायचा आहे. त्यामुळे आपल्याला एकच शिट्टी काढायची आहे, दोन शिट्ट्या काढायच्या नाहीत. एका शिट्टीतच तो वाफला जातो आणि कमी पाणी त्याला घातलेलं आहे मी आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर मीठ पण आपल्याला नंतर घालायचं आहे. एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. इकडे मी गॅस ऑन करून कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आता बनवायचा आहे राईस. दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तुपामध्ये छान होतो, चवदार लागतो. इकडे मी दोन चमचे तूप ॲड केलं आहे. तूप गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी दालचिनी ॲड करते, थोडेसे काळे मिरे, लवंग, आता हिरवी मिरची ॲड करायच्या, त्यानंतर गाजर, लाल मिरची, सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. हे तीन मिनिट झालेले आहेत आणि व्यवस्थित फ्राय झालेला आहे. सेंट पण खूप छान येतोय. आता त्यामध्ये ग्रीन पीस ॲड करायचे तर ते पण दोन मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे. इकडे राईस अशा पद्धतीनं शिजलेला आहे, अर्ध कच्चा शिजवून घ्यायचा आहे. खूप छान शिजलेला आहे पहा, मोकळा मोकळा पण झाला आहे. पाणी कमीच घालायचं आहे ह्याला आणि थोडंसं तूप आणि मीठ घालून तो शिजवून घ्यायचा आहे. मीठ का सांगते मी कमी घालायचं, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये पण ॲड करायचं आहे, खारट होऊ शकेल नाही तर.
इकडे मसाला खूप छान फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला राईस ॲड करायचा आहे. आता हे दोन मसाल्याच्या पुड्या काढलेल्या आहेत, मॅगी मसाल्याच्या दोन ॲड करणार आहे, कारण मॅगी मसाल्यानं टेस्ट खूप छान लागते. आणि चवीपुरतं मीठ, कारण आधी पण घातलेलं आहे. आता ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. एक पाच मिनिट व्यवस्थित हलवायचं आहे. व्यवस्थित पाच मिनिटं हलवायचं आहे, कारण व्यवस्थित शिजला पाहिजे, तो मऊसूद झाला पाहिजे आणि मऊसूद झाल्यामुळे टेस्ट खूप छान येते त्याची. सगळं आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि वास पण खूप छान येत आहे याचा. झाला, पाच मिनिट लागतात फक्त ह्या राईसला. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा आणि तुमच्या मुलांना ती रेसिपी नक्की करून खाऊ घाला. ह्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता तुमचा निरोप घेत आहे, नंतर भेटू नवीन रेसिपी सहित.